माहेरातनं म्हटलं बारबेला सोडायची सासरवाडी.
लय काम करायला गेलो, सरळ झाले असं नाही.
किरकोळ किरकोळ गोष्टीवरनं हिला माहेरला येऊ वाटत. ही काय माझ्या वाईटावर टपून बसलेली असते ते काय कोणास ठाऊक. जिथं आम्ही तिथं कायमचीच कमी. कशी तर तासभरच थांबली असेल बघा. सासरवाडीतली माणसं उठायच्या आधीच हिनं माहेराकडे तोंड केलं. आज बघा खेड शिवापूरला जिंगल बेल जिंगल बेल चालू झालं. बरं, हिचं कसं झालंय माहितीये का? माहेरला जाताना बघा टुनटुन करत जाते आणि सासरवाडीला जाताना मात्र हिचा पाय निघत नाही. मग बरं, दोघांच्या मध्ये दोन मध्यस्थी आहेत हो, ती आपलं नुसतीच बघत बसती ती. आता मात्र आम्ही दोन्ही पण मुराक्याने गुडघं टेकलं, कशी तरी समजूत काढत आणली पुन्हा एकदा सासरवाडीला.
दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा दुट्टी चालू झाली. सकाळी 6ला निगडीतून सुटली, 6:30ला बरोबर बघा ब्रेमन चौकात आलो तर तिथनं सांगितले रस्ता बंद आहे म्हणून. परत आणि तिथनं राईट घेतला तर समोर येतोय तर तिथं आणि रस्ता चुकलो. आता करायचं काय? मग काय दोघा तिघांच्या पैसे चौकशी केली. तसा मॅप पण होताच, पण म्हणलं नाही, दरवेळेस मॅप गणतो. आता म्हणलं चौकशी केल्याशिवाय काढायचीच नाही गाडी. काय आहे की एकतर गाडी मोठी असती आणि कुठं बारकं रस्ता असलं म्हणजे सकाळच्या वेळेस ठीक आहे, पण असल्या वेळेस रिस्क घेणं चुकीचं आहे. म्हणून आपलं आपण विचारपूस केली आणि त्याचा फायदा पण झाला. समोर जो मेट्रोचा आडवा ब्रिज दिसतोय ते लेफ्ट साईडला जातो पुणे युनिव्हर्सिटीला आणि राईट साईडला बहुतेक बालेवाडीला जायचं असेल असं मला तर वाटतं. आता शेवटी काय त्या रस्त्यानं आम्ही गेलेलो नाही, त्यामुळे आम्ही काय त्या माहिती रस्त्याची माहिती देऊ शकत नाही. मागल्या एक 1.5-2 वर्षापूर्वी आलेलो, पण त्यावेळेस कसं झालं, मेट्रोचं काम पण नव्हतं आणि एवढ्या दिवसाचं थोडीच ध्यानात राहतंय. बरं, काय आहे की तिथं गेल्यावर कळतं की बाबा हा आपण इथनं गेलेलो. आता इथून लेफ्ट मारला, त्यानंतर आम्हाला कळालं की 100% रस्ता बरोबरच आहे. त्यानंतर मग सगळा स्वारगेट वगैरे पिकअप केला, पुन्हा एकदा लागली सिंहगड रोडला. तसं येताना कात्रज ड्रॉपिंग असतंय, पण जाताना आपला ह्यो पिकअप चांगला पडतो आणि बाहेरच्या बाहेर रस्ता पण मोकळा असतोय आणि गाडीचा पिकअप लवकर झाल्यामुळं पुढं रनिंग पण कव्हर होतंय. शेवटचा आंबेगाव नवले ब्रिजचा पिकअप करायला बरोबर बघा 7:30 7:45 होती. कधी आंबेगाव नरेचा पिकअप असतो नसतो. बरं, एक खास वैशिष्ट्य असं की नवले ब्रिजला दररोज सकाळची जर का पुण्यातनं गाडी असली तर 100% सूर्यदेवाचं आम्हाला दर्शन होतं. बरं, पुण्यातनं कोल्हापूरला जायचं म्हटलं की पहिला टोल नाका लागतो तो खेड शिवापूर. ह्याच टोल नाक्याला बघा पूर्ण रस्त्याचा अंदाज लागतो. म्हणजे इथं ट्रॅफिक लागलं की पूर्ण रस्त्याला ट्रॅफिक असतं या, कारण की अनुभव शेवटी भरपूर दिवस लाईन केली हो, त्यामुळे हे सगळं बोला आमच्या तोंडातनं निघायला लागली ती. आणि त्यातल्या त्यात आपला फेमस रोड म्हणजे कोल्हापूर पुणे, सांगली पुणे. आता तर सध्या कोल्हापूर पुणे चालू आहे, बघू भविष्यात आणि काय सांगली पुणे चालू झाली तर नक्कीच कोल्हापूरसहित सांगलीचं सुद्धा आणि साताऱ्याचा तर काही विषयच नाही, दोन्ही सिटीच्या कव्हर करणारा सातारा जिल्हा. आता कोल्हापूरचं कंटिन्यू चालूच आहे ब्लॉगिंग आणि भविष्यात सांगलीचं तर 100% होणार. बरं, पुणे रूटचं वैशिष्ट्य असं की हसत खेळत हॉटेल येतं हो. म्हणजे पिकअप झाल्यानंतर 1.5 तासानंतर हॉटेल येतं आहे आणि 2-2.5 तासानंतर परत कोल्हापूर. म्हणजे काय आहे की बस चालू होती 6ला, बरोबर 8:30 8:45ला बरोबर हॉटेलच्या दारात बस असती आणि त्यानंतर मग 11:30 12, कधी कधी 1-1:30 वाजतो कोल्हापूरला पोचायला. तसंच सेम येताना आपण म्हणजे दुपारी 2:30ची बस निघाली की बरोबर 6-6:30ला हॉटेलला असती आणि बरोबर 8-8:30ला पुण्यात येते बस.
त्यामुळं आमचा ह्यो आवडता रूट. बरं, काय वैशिष्ट्य आहे की सगळी जवळची माणसं हो, आणि घराकडे जरी जायचं म्हटलं तर 2-2.5 तासात घरात आरामशीर पोचतं या. त्यामुळं माझा आवडता रूट म्हणजे कोल्हापूर पुणे, सांगली पुणे. बरं, या रूटचं वैशिष्ट्य असं आहे की दररोज काहीतरी रस्त्याला नवीन घडलेलं आहेच आणि ताजी तवानी बातमी ऐकायला सगळ्यांनाच आवडते हो. बरं, त्यात खासियत म्हणजे ह्यो खंबाटकी घाट. आता घाट थोडा छोटासाच आहे पण एक नंबर, म्हणजे सिनेमॅटिक जसं आपण बघतो तसा सेम घाट आहे. आता मागाशी तुम्ही ट्रॅफिक बघितलंसाच की खेड शिवापूरला किती होतं आणि ह्या घाटात जर का ट्रॅफिक लागलं तर विचारूच नाही. काय आहे की पूर्णतः माल वाहतूक गाड्या असू दे, मोठ्या बसेस असू देत किंवा कार असू देत, प्रत्येकाला घराकडे जाण्याची घाई. आणि अशा वेळेस काय होतंय की कोण कुठनं कशी पण गाडी घालत असतो. बरं, घाटाचं कसं आहे, प्रत्येक ठिकाणी कर्व रोड असते ती, म्हणजे जागेवर पिळणं असते ती. अशा वेळेस जर का परफेक्ट ड्रायव्हर असेल तर तो 100% मागं पुढं बघतोच. आता आणि ह्या दिवसात बघा सहलींचं प्रमाण जास्त, म्हणजे मागल्या एका ब्लॉगमध्ये तुम्हाला बोललेलोच की गाड्यांचा मेंटेनन्स वगैरे विचारत जावा. दरम्यान पोचलो हॉटेलला. मागल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलंच की विजयनं आपल्याला डबा आणलेला. आता काय झालं, विजय म्हणला मी काही जेवणार नाही. आणि जेवणात बघा आज घरचं म्हणजे भरलं वांग, मेथीची भाजी आणि झुणक्याची पोळी.
कसं आहे जेवण?
एक नंबर जेवण आहे.
हा, विषय हार्ड. घरचं ते घरचंच हो.
एक नंबर मध्ये जेवण आप्पा.
मला आप्पा कशाला म्हणताय जा? काय झालंय मामा?
पडलो तर माहित नाही मी.
कधी? हा, हात मोडलेला ना का?
हा, हिला मी काय कुठं करतोय, कसं काय करतोय?
कुठं काय करायला गेलेला? नाही नाही, आता काय करू पण नका सा. नाही सगळ्या स्कीमा अंगलट येतील. अहो डबा बघा केवढा मोठा आणलाय मी. आता दिवसभर काय भानगड आहे का बघायची?
आमच्या बसचा कंडक्टर आणि माझं दोघांचं पण गाव रस्त्यावरच असल्यामुळं जेवणात सोय होते हो. आणि शेवटी कसं आहे, कोणतीही गोष्ट मिळून मिसळून केली तर त्या गोष्टीचा आनंद लय भारी मिळतो. जे आपल्याकडे आहे ते द्यायचं, मग ते थोडं का प्रमाणात होईना पण माणसानं दान करायला शिकलं पाहिजे. बरं, शेवटी कसं आहे, एका हातानं सोडल्याशिवाय दुसऱ्या हातात मिळत नाही काही कुठलीच गोष्ट. ऑन ड्युटी असलो की माणसं आधीमध्ये भेटी घेतात. खरंच मनापासून सगळ्यांचाच आभारी आहे.
तर मंडळी फायनली पोहोचलो आता जाग्यावर, म्हणजे छत्रपती संभाजीनगरला. आता वाजले जवळजवळ 1:15. थोडं जरा त्या पुण्यात ट्रॅफिक, पुण्यात रस्ता चुकल्यामुळं 15-20 मिनिटं तिथंच गेली आमची. आता आणि 2:30ला रिटर्न. एक अर्धा पाऊण तास आपलं रिलॅक्स व्हायचं, तोपर्यंत कंडक्टर जरा व्हायचं आवरतो या चालायचं. तर आता जाऊया रिटर्न, बघूया आता आणि काही नवीन बघायला होतं या.
कोल्हापूरमध्ये नेहमीप्रमाणेच पिकअप झाला आणि पुन्हा एकदा रूटला लागलो पुण्याच्या दिशेनं. बरं, आता ड्युटी कशी झाली बघा. रात्री 11:30ला पुण्यातून निघालो, पोचलो पुण्यात सकाळी 4:30ला. तिथून परत 6ला रिटर्न आलो, 1-1:30ला पोचलो कोल्हापुरात. आता आणि 2:30ला निघालो रिटर्न पुण्याला. म्हणजे जवळजवळ बघा पुण्यात जायचोवर 900 किलोमीटर रनिंग होतंय. आणि हसत खेळत असल्यामुळे ही रनिंग काहीच वाटत नाही. जाताना रात्र होती, पण आज येताना आणि परत आणि जाताना दिवसभर प्रवास होता, त्यामुळं कंटाळवाणा काही विषयच येत नव्हता. आणि त्याहून एक चांगली बाब सांगायचं झालं तर माझं आणि कंडक्टरचं बॉन्डिंग, आमचा हसत खेळत स्वभाव असतो हो. त्यामुळे चेष्टा मस्करी करत आम्ही कधी हॉटेलपर्यंत पोचतो, कधी पिकअप होतो. हा मात्र ड्युटी तो पण चांगलं करतो आणि मी पण चांगली करतो. शेवटी काय आहे की ज्याच्यावर पोट चाललंय तिच्यासोबत रस्त्याला आगावपणा आम्ही अजिबात करत नाही. आता आपण आलेलो आहे ते साताऱ्याजवळ. आता साताऱ्यात यायला वाजले जवळजवळ बघा 6, 6:30. सकाळी हॉटेलला थोडं जेवल्यामुळं दिवसभर काय भुकाच लागल्या नाही त्या. आणि दरम्यान कोल्हापुरात म्हणा वॉटरवर चहा पेला आणि तिथून मग डायरेक्ट म्हटलं आता जेवायचं किती अंतर राहतंय. बरं, काय विषय असतोय की चहानं भूकमोड होते आणि शक्यतो करून प्रवासाच्या दरम्यान आता बरोबर आहे तुम्ही म्हणताय की कमी पेत जावा चहा, पण आम्हाला दुसरं कसं आहे, चहा म्हणजे आमचं एक प्रकारचं एक नवीन जीवनच. आता बरोबर आहे काय काय विकार चहाने सुद्धा होतात, पण शेवटी कसं आहे की आमचे एकतर ड्युटी एवढी हार्ड असते की चहानं तरतरी एक नंबर येते. सारखा सारखा नाही पण 2-3 तासाच्या अवधीत तर आपल्याला चहा ह्यो लागतोच. आणि साहजिकच आहे की बाकीचं काय करण्यापेक्षा चहा पिलेला कधीही चांगला. आज मात्र बघा नवले ब्रिजवरून कात्रजला बस टाकली. जुन्या घाटातनं खरंच प्रवेश बंद आहे आणि शक्यतो करून होता होईल तेवढं इकडं नवले ब्रिजवरूनच येत जावा, जवळ पडतंय. ठराविक सिटीतनी बघा सकाळ असो किंवा संध्याकाळ असो ट्रॅफिक लागण्याचं एक शेड्यूल असते. म्हणजे एकतर ड्युटीवर जाण्यापूर्वी आणि ड्युटी संपल्यानंतर. आता 5 ते 8 बरोबर बघा पूर्ण सिटीत ट्रॅफिक एवढं जाम असते. आता सध्या 8:30 9 वाजली ती, त्यामुळे पुणे ड्रॉपिंग करताना कुठेच ट्रॅफिक लागलं नाही. आज लवकरच बस जुना पुणा मुंबई हायवेला आली, म्हणजे आपल्या लास्ट ठिकाणी निगडी येते. रूट पण कंप्लीट झाला आणि व्हिडिओचा शेवटही इथेच करतो. आता इथून काय डायरेक्ट जाऊन झोपायचंच डायरेक्ट. त्यामुळे कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.